पावसाळ्याची सुरुवात असणारा june महिना, या महिन्यामध्ये ज्यांचे ज्यांचे वाढदिवस येतात त्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं. प्रसन्न व्यक्ती असतात या, उत्साही आणि ऊर्जावान सुद्धा असतात. त्याचबरोबर बुद्धिमत्तेचं वरदान सुद्धा या june महिन्यात जन्मणाऱ्या लोकांना मिळतं. आणखीन कुठल्या गोष्टी आहेत ज्या जूनमध्ये ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांच्या स्वभावात आढळून येतात किंवा भविष्यात अशा कुठल्या घटना आहेत ज्या त्यांच्या बाबतीत घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. june महिन्यात जन्मलेल्या लोकांचं व्यक्तिमत्व चांगलं असतं. ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये प्रिय असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वातून अनेकांना खूप काही शिकायला मिळतं. याशिवाय जूनमध्ये जन्मलेले लोक कल्पक असतात. खेळ असू द्या, गायन असू द्या, नृत्य असू द्या, या सगळ्या गोष्टींची आवड त्यांना दिसून येते. पण जूनमध्ये जसं वातावरण असतं ना की अरे आत्ता कडक ऊन आहे आणि एकदम आभाळ भरून येतं आणि धडाधड पाऊस सुरू होतो, असा काहीसा मूडी स्वभाव या जूनमध्ये जन्मणाऱ्या लोकांचा सुद्धा असतो. कधीकधी अत्यंत उत्साही तर कधीकधी अत्यंत अंतर्मुख, खूप खोल विचारात गडलेले असा यांचा मूड सतत बदलत असतो. स्वभावाने ही लोकं हळवी असतात. लोकांच्या समस्या त्यांना लगेच समजतात. गरजू लोकांच्या मदतीसाठी तत्पर असतात. त्यांना त्यांच्याच पद्धतीने काम करायला मात्र आवडतं. फारसं बॉसिंग या लोकांना सहन होत नाही. जूनमध्ये जन्मलेल्या लोकांची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ते प्रत्येक कामात आपलं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करतात. या लोकांच्या मनस्थितीचा अंदाज घेणं जरा कठीण असतं, कारण मघाशी म्हटलं तसं फार मूडी असतात. कधीकधी खूप हसून मोकळं बोलतात तर कधीकधी एकदम त्यांना शांतता हवी असते, एकटेपणा हवा असतो. स्वतःच्याच भावनांवर नियंत्रण ठेवण्याचाही लोक प्रयत्न करत असतात. जूनमध्ये जन्मलेल्या लोकांमध्ये तीक्ष्ण बुद्धिमत्ता असते. तसंच त्यांची तर्क करण्याची क्षमताही चांगली असते. बोलण्याचं कौशल्य यांच्याकडे असतं. थोडंसं काल्पनिक जगात जगायला यांना आवडतं. ज्योतिषशास्त्रानुसार जूनमध्ये जन्मलेल्या व्यक्ती या हट्टीसुद्धा असतात. त्यांच्या स्वभावात थोडासा तुसडेपणासुद्धा आढळतो आणि याच तुसडेपणामुळे, हट्टीपणामुळे कधीकधी नात्यामध्ये समस्या निर्माण होतात. या गोष्टींकडे जूनमध्ये जन्मणाऱ्यांनी लक्ष द्यायला हवं. स्वभाव थोडासा आपलं तेच खरं करण्याचा असतो आणि त्यामुळेच कधीकधी कुणाच्या हाताखाली काम करणंही यांना फारसं जमत नाही. जमलं तरी फार काळ एका जागी ही लोकं टिकत नाहीत. सहकाऱ्यांशी, वरिष्ठांशी यांचे वाद होण्याची दाट शक्यता असते. रागाच्या बाबतीत यांचा पारा चढला की बराच काळ तो खाली उतरण्याचं नाव घेत नाही. स्वतःच्या रागावर त्यांचं नियंत्रण नसतं. रागाच्या भरात ते वाटेल ते बोलतात. आपलं काम साधून घेण्यासाठी कोणाशीही गोड बोलण्याची त्यांची तयारी असते आणि त्यातून त्यांची थोडीशी स्वार्थी वृत्तीसुद्धा डोकावते. पण या व्यक्ती जेव्हा प्रेमात पडतात ना, तेव्हा जीवापाड प्रेम करतात समोरच्या व्यक्तीवर अगदी मग प्रेमात सगळं जग समोरच्या व्यक्तीवर लुटावं असं सुद्धा यांना वाटून जातं. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना उच्च राहणीमान आवडतं. उच्च जीवनशैली, उच्च विचार, उच्च स्वप्न अशा उच्च पातळीवर सतत वावरल्याने बाकीच्यांना ते जरा गौण समजतात आणि आपल्याच जगात हरवलेले असतात. पण हे सगळं जरी असलं तरीसुद्धा भावनाशील असतात आणि निष्ठावान असतात. जून महिन्यात जन्मलेल्या लोकांची जर तुमची मैत्री असेल तर मैत्री ते छान पद्धतीने टिकवतात. त्यांची भावनिकता, त्यांचा प्रेमळपणा मैत्रीचे बंधन घट्ट करतो. या लोकांमध्ये स्वतंत्र विचारसरणी असते, जिज्ञासू असतात, त्याचबरोबर विनोदबुद्धी आणि हलक्या फुलक्या गप्पांचा यांचा स्वभाव असतो. आता बघूया की कुठल्या करिअरमध्ये जूनमध्ये जन्मलेली लोकं चांगलं काम करतात. पत्रकारिता, लेखन, शिक्षण, मार्केटिंग, मीडिया, कला, संगीत, थिएटर, मानसशास्त्र, काउन्सिलिंग, थेरपी किंवा व्यवसाय या अशा क्षेत्रामध्ये ही लोकं चांगलं काम करू शकतात. यांच्या स्वभावात असणारे गुण त्यांना या क्षेत्रामध्ये उच्च पदावर नेऊन सुद्धा बसवतात. जूनमध्ये जन्मणाऱ्या लोकांचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या लोकांना आपल्या भावना इतरांसमोर व्यक्त करणं फारसं आवडत नाही. त्यामुळे सतत ते आपल्या मनात गोष्टी साठवून ठेवतात. ही गोष्ट जरा त्यांनी कमी केली पाहिजे, कारण सतत मनात गोष्टी साठवल्यामुळे नैराश्याचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे जवळच्या व्यक्तीजवळ मनातलं योग्य वेळी बोलणं यांच्यासाठी फार आवश्यक ठरतं. तसा यांच्या स्वभावात काही आणखीन गुणवैशिष्ट्य अशी असतात जी यांना यशाची प्राप्ती करून देतात. जसं स्वभावात असणारी शिस्तप्रियता, विनम्र स्वभाव या गोष्टी यांना भरपूर यश मिळवून देणाऱ्या ठरतात. योजनाबद्ध काम करायला यांना आवडतं. कोणत्याही क्षणी इतरांना मदत करायला ही लोकं तत्पर असतात. त्यामुळे त्यांचा गैरफायदा घेतला जाण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे ज्यांना तुम्ही मदत करताय त्यांना मदतीची किती गरज आहे, त्यांना तुमच्या मदतीची किती जाणीव आहे, या गोष्टींचा विचार मात्र या लोकांनी करायला हवा. समाजात लोकांमध्ये आपला वेगळा ठसा उमटवण्यात ही लोकं यशस्वी होतात, ते यांच्या स्वभावात असणाऱ्या काही आकर्षक गुणांमुळेच. मग अशा कोणत्या व्यक्ती आहेत ज्यांनी समाजात वेगळा ठसा उमटवलाय किंवा आपापल्या क्षेत्रामध्ये यशप्राप्ती केली आहे? अशा काही प्रसिद्ध व्यक्ती ज्या जूनमध्ये जन्मल्यात त्यापैकी शिल्पा शेट्टी, करिश्मा कपूर, सोनाक्षी सिन्हा, सुंदर पिचाई, एकता कपूर, डिम्पल कपाडिया, अनिल अंबानी या होत्या त्या प्रसिद्ध व्यक्ती ज्यांचा वाढदिवस जूनमध्ये येतो. मग आता तुमचाही वाढदिवस जूनमध्ये येत असेल तर हे वर्णन तुमच्याशी किती टक्के जुळतंय? नाही 100%, पण 70%, 80%, 90% तर नक्कीच जुळेल. किती टक्के जुळतंय ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आणखीन कोणत्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.